यामध्ये सर्वांचं सर्वप्रथम मी आभारी आहे, ज्यांनी ज्यांनी आम्हाला या सामन्यात आर्थिक पाठबळ आणि शारीरिक मदत केली त्या सर्व पदाधिकारी आणि मान्यवरांचा मी सर्वप्रथम जय हनुमान क्रिकेट क्लब गारळ यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्व टीम आहेत ना, टीम खेळाडू सर्व समोर या, आपण बक्षीस वितरणाला सुरुवात करीत आहोत. जय हनुमान क्रिकेट क्लब गारळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या या स्पर्धेत अतिशय जोरात जल्लोषात हे स्पर्धा संपन्न झाली आणि या स्पर्धेत प्रथम क्रमांक, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांक ज्या संघाने पटकवला त्या सर्व चारही संघाचं जय हनुमान क्रिकेट क्लबच्या वतीने मी अभिनंदन करतो आणि तुम्ही चांगला खेळ दाखवलात त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छाही देतो. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला तो खरबाचीवाडी, द्वितीय क्रमांकावर समाधान मानावे लागले ते वावे संघाला आणि तृतीय तामाने आणि चतुर्थ क्रमांकावर मजल मारली ती दाखणे संघाने. या सर्व संघांचा जय हनुमान क्रिकेट क्लब गारलच्या वतीने मी आभारी आहे आणि तुम्हाला शुभेच्छा देखील. या संपूर्ण स्पर्धेत ज्यांनी अप्रतिम कामगिरी केली त्या बेस्ट बॉलर म्हणून आपण ज्याची निवड केली तो वावे संघाचा रोशन राऊत. रोशन राऊत याला आपण सन्मानित करणार आहोत. त्यासाठी मी आमच्या गावातील ग्रामस्थ संतोष आंधेरे आणि सुरेश चरफले यांना आमंत्रित करतो. एक शानदार चषक देऊन या स्पर्धेतला अतिशय वेगवान गोलंदाज आणि अप्रतिम ज्यांनी गोलंदाजी करून आपल्या संघाला द्वितीय क्रमांकावर नेऊन ठेवलं तो रोशन राऊत या स्पर्धेचा बेस्ट बॉलर म्हणून त्याची निवड करण्यात आली. जेव्हापासून हे सामने सुरुवात झाले तेव्हापासूनच अप्रतिम फलंदाजी करत आपल्या संघाला फायनलमध्ये ज्यांनी पोचवला आणि फायनलमध्ये प्रथम क्रमांक पटकावला तो डावखुरा फलंदाज खरबाच्यावाडीतला विराज याला बेस्ट बॅट्समन म्हणून या किताबाने आपण या ठिकाणी गौरवण्यात येत आहे. त्यासाठी आमच्या गावातील रहिवासी समीर जुमारे आणि पांडुरंग जुमारे यांना आमंत्रित करतो. यांनी या स्पर्धेतला अप्रतिम फलंदाज म्हणून ज्याची निवड करण्यात आली आणि थेट प्रथम क्रमांकावर ज्यांनी आपलं नाव करलं तो खरबाच्यावाडीतला विराज. सुरुवातीपासूनच अप्रतिम गोलंदाजी, अप्रतिम फलंदाजी ज्याच्या माध्यमातून आज आपल्याला पाहायला मिळाली आणि ज्या संघाने प्रथम क्रमांक पटकवला तो खरबाजवाडीचा ओपनर फलंदाज Nikhil Hujare, man of the series. जय हनुमान क्रिकेट क्लब गारल यांच्या वतीने आयोजित केलेल्या या स्पर्धेतला मालिकावीर म्हणून ज्याची निवड करण्यात आली तो निखिल हुजरे, त्याला गौरवण्यासाठी मी आमंत्रित करतो. मोतीराम जुमारे आणि उत्तम अंधेरे या दोघांनीही अप्रतिम बल्लेबाजी, अप्रतिम गोलंदाजी याच्या लक्षणीय कामगिरी निखिल हुजरेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. संपूर्ण स्पर्धेत 4 क्रमांक आपण ठेवले होते. प्रथम क्रमांक भव्य चषक 10,000 रोख रक्कम, द्वितीय क्रमांक भव्य चषक 7,000 रोख रक्कम, तृतीय क्रमांक भव्य चषक 4,000 रोख रक्कम आणि चतुर्थ क्रमांक भव्य चषक आणि 4,000 रोख रक्कम. त्याप्रमाणे चतुर्थ क्रमांक पटकवला तो दाखणे संघ. दाखणे संघाच्या कर्णधाराला या ठिकाणी मी आमंत्रित करतो. भव्य चषक आणि रोख रक्कम 4,000 रुपये देण्यासाठी मी आमंत्रित करतो. आमच्या गावातील पोलीस पाटील प्रकाश जुमारे आणि संजय नाडकर यांनी या चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक दाखणे संघाला देऊन गौरवण्यात यावे. अतिशय उत्तम खेळ या ठिकाणी दाखणे संघाकडून पाहण्यात आला. शेवटच्या सेमीफायनलला थोडक्यात संघाला <clears throat> पराभव स्वीकारावा लागला, मात्र अप्रतिम फलंदाजी, अप्रतिम गोलंदाजीच्या जीवावर चतुर्थ क्रमांकापर्यंत मजल या ठिकाणी मारण्यात आली. अप्रतिम फलंदाजीच्या जीवावर ज्याने तृतीय क्रमांकावर मजल मारली, शेवटच्या 2 बोलात 2 चेंडू 6 रनाची आवश्यकता होती फायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी, मात्र थोडक्यात फायनल हुकली. ते तृतीय क्रमांकावर असणाऱ्या तामाने संघाच्या कर्णधाराला मी विनंती करतो आणि या ठिकाणी पारितोषिक देण्यासाठी बाला जुमारे, अनंत काले आणि कैलास जुमारे या तिघांनीही तृतीय क्रमांकाचं पारितोषिक तामाने या संघाला देण्यात यावे. अतिशय बालागुड आहे. या स्पर्धेत <clears throat> उपविजेता ठरलेला संघ वावे या संघांना मी आमंत्रित करतो, त्यांचं कर्णधार या ठिकाणी यावे आणि ते पारितोषिक देण्यासाठी मी आमंत्रित करतो. लोणशी उनेगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच अरुण शिंदे ने आमच्या गावातील असणारी सर्व मंडळी, मग बालाराम अंधेरे असतील, पण बाबा असतील, बाबा तुम्ही पण जा, सर्व जी आपली मंडळी आहे गावातील, महादेव जुमारे, पांडुरंग जुमारे, संजय नाडकर, भाऊजी सुरेश चरफले या सर्वांनी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक द्यायचे आहे. या स्पर्धेत आपण ज्यांना समालोचन म्हणून संपूर्ण दिवस ऐकले ते राकेश वाघमारे यांचा सत्कार आमच्या टीमच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. तर मी नरेश जुमारे, सुशील नाडकर यांना विनंती करतो की या ठिकाणी आपला सत्कार करण्यात यावा. हो, 2 मिनिटं. आणि या स्पर्धेत प्रथम क्रमांक जो पटकवला तो खरबाची वाडी संघ. खरबाच्या वाडी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्ही चांगला खेळ दाखवलात, बॉलिंग चांगल्या पद्धतीची झाली आणि फलंदाजी प्रथम क्रमांकाचा मान पटकवला, त्यासाठी मी तुमचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यासाठी कर्णधाराला आमंत्रित करतो. आणि <clears throat> प्रथम प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी मी आमंत्रित करतो आमच्या गावातील सचिन नाडकर. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी यावं आणि त्यांच्यासोबत जो आपली टीम आहे, जय हनुमान क्रिकेट क्लब गारल, ती देखील सोबत जावी. अरे चला सचिन, प्रथम क्रमांकाचं पारितोषिक सचिन नाडकर यांच्या हस्ते आणि सोबत जय हनुमान क्रिकेट क्लब गारल यांच्या वतीने 2024 स्पर्धेतला प्रथम क्रमांकाचा विजेता खरबाची वाडी, खरबाची वाडी या संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि या स्पर्धेला ज्यांनी ज्यांनी आर्थिक आणि मदत आम्हाला केली त्या सर्व मान्यवरांचा हार्दिक आभारी आहे. आणि या स्पर्धेची सांगता या ठिकाणी झाली असे मी घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.